नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज चौधरवाडी येथे भव्य दिव्य असं श्रावण केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडत आहे. तर मित्रांनो, या मैदानात आत्तापर्यंत एक ते दहापर्यंत गट पळून झाले आहेत. तर मित्रांनो, आपण पाहणार आहे की या मैदानात एक ते दहापर्यंत गटात कोणकोणते नामांकित नंदी गट पास झाले आहेत. तर मित्रांनो, त्याआधी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, गट क्रमांक एकमध्ये आपल्याला छत्रपती संभाजीनगरचे आणबान शान लखन आणि सर्जा हा घरचा साज पळताना दिसला आणि मित्रांनो, हा घरचा साज या मैदानात गट पास झाला आहे. तर मित्रांनो, लखन आणि सर्जाला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, भोळा शंकर आणि पिस्तूल ही जोडी देखील मित्रांनो या मैदानात गट क्रमांक दोनमध्ये पळून या श्रावण केसरी मैदानात सेमीसाठी पात्र झाले आहे. तर मित्रांनो, भोळा शंकरला आणि पिस्तूलला सेमीसाठी शुभेच्छा देऊया. त्याच्यानंतर मित्रांनो, बरेच जणांची इच्छा होती की सर्जा आणि चिक्या हा जोड एकत्र यावा आणि मित्रांनो, या श्रावण केसरी मैदानात हा जोड एकत्र आला आणि गट क्रमांक तीनमध्ये पळून मित्रांनो ही गाडी देखील सेमीसाठी पात्र झाली आहे. तरी मित्रांनो, सर्जाला आणि चिक्याला या मैदानात सेमीसाठी शुभेच्छा देऊया. मित्रांनो, खरंच आज सर्जा आणि चिक्याचा पळ बघून खूप आनंद झाला. अतिशय सुंदररित्या मित्रांनो गाडीला स्पीड लागला आहे. तर मित्रांनो, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचा लाडका आक्रमण केसरी बकासूर कोणत्या गटात पळाला आणि गटपात झाला का नाही त्याची पण अपडेट घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.